मोबाईल आफ्टर
मोबाईल
कटिंगची बघा कसा बोट बीट नेमकीच ठेवून इथं कापाय दीपक. आता आलेला आहे आपला हा कांदा. तर पूर्णपणे तेल आपला
गाणी नाही झाली.
एक नट यातलं तर शाप तेल निघलंय. सगळा परतून झालेला आहे आपला.
अंदाज होत
जो आपला कांदा आपण अगोदर दोन तासानंतर दोन तास पण जास्त मटण आपला शिजलेला आहे. त्याच्यानंतर आपला जो खोबरा कुटलेला होता भाजून, तर हा आहे आपल्या मटणाचा फायनल रिझल्ट.
पूर्ण फिरव.
तर बघू शकता किती.
दोन पाले आहेत की हा गरम नाही व्हायचा.
पाली पाली
आता आपल्या मटणासाठी.
भाकरे पण तुला काय हा आणीन तर.
नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी सकाळी लवकर उठलोय, कारण आज इथे एक आमच्या इथे रेसिपी बनवणार होती, म्हणजे मटनची. तर ते मटणाची रेसिपी कशा पद्धतीने बनणार आहे त्या ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुमच्या फायदेशीर असणार आहे, कारण तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे आमच्या विभागात कसं मटण बनवतात तशा प्रकारे जर तुम्हाला मटण बनवायचं असेल तर माझे तुम्ही व्हिडिओ बघून पूर्णपणे प्रोसेस पाहू शकता. चला तर आता काय प्रोसेस आहे कसं आहे ते दाखवतो तुम्हाला. तर सर्वप्रथम आपण जो मटण आणतो त्याला तोडून आणलेला असतो, तर परंतु पूर्णपणे सुटलेला नसतो, त्याच्यामुळे तो अख्खाच जाऊ शकतो. मग आपण काय आणलेला असतो तो मस्तपैकी सोडून वगैरे घ्यायचा, एक एक पीस काढून दोन दोन तुकडे करून द्यायचे, पद्धतशीर ठेवायचे आहेत आपल्याला.
सगळ्यांचीच बोटी नाही होय. ना ते काय हरमार धाव. अरे म्हणजे अंग नाही धावलाय, मांस नाही धावलाय अजून.
तिकडं आपला मटण आहे बघू शकता, आणि त्याला पहिले आपण मस्त सोडून सोडवलेलं आहे मटण, कारण आणले आणल्या डायरेक्ट तुटत नाही.
कांदेवाल्याचा पहिला घे.
आणि आपल्या मटणाला पहिले आपण इकडे हळद लावून घेतो. तर सर्वप्रथम बघा शकता अनिकेत आपल्या मटणाला हळद लावून घेतोय, आणि मग इकडे कांदा सोलण्याचं काम चालू आहे, इकडे लसूण सोलण्याचं काम आहे. तर संपूर्ण सामग्री सुद्धा यात आहे. तर बनवण्याची जी प्रोसेस पहिलेपासून कशी आहे ती ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आपला चुला बघा कसा पहिले पद्धतीने मांडलेला आहे. चुल्यात आग पेटवली आहे, त्याच्यानंतर आपण याच्यावर टोप चढून घेऊ आणि मग नंतर आपली पुढची प्रोसेस चालू होणार आहे. इकडे नाऱ्या काका बघा कांद्यांची कसली फास्ट कटिंग चालू आहे.
त्याला सांगा तू ने.
हे स्किल पाहिजे हो कांदा कटिंगची. बघा कसा बोट बीट नेमकीच ठेवून इथं कापाय पाहिजे, स्किल आहे कटिंगची. आणि इकडे आपला दीपक खडा मसाला आहे, त्याला बघा कशा पद्धतीने कुटून घ्यायचा असतो, कारण डायरेक्ट आपण टाकू शकत नाही.
मला वेगळाच आहे.
तर खडा मसाला थोडासा कलबत्ता ठेचायला लागतं. दीपकने मस्त काम आपला बघा खडा मसाला एवढ्यापर्यंत कुटून घ्या, डायरेक्ट टाकायचा नाही. आता आपली लसूण कुठून घ्यायची आहे, म्हणजे लसूण जास्त नाही, नॉर्मल आपली नॉर्मल लसूणला ठेचायला लागेल.
सकाळपर्यंत होता जाऊ.
टोप आपला चढलेला आहे आपल्या चुलेवर आणि आता सर्वप्रथम मोठं इथे तेल घेऊन आहे.
करत बरोबर. बस तिकडे आहे ना मुर्दाबाद काय
<laughs> आता तेल आपल्या टोपामध्ये टाकलेलं आहे आपण. त्याच्यानंतर तर आमचं मटण काहीतरी सतरा किलो आहे आणि त्याची सामग्री किती लागते काय लागते ते तुम्ही दुकानात कोणत्याही गेलात ना आणि त्यांना बोलात की समजा पाच किलो मटण आहे किंवा दहा किलो मटण आहे, तर त्या मटणाच्या किलोग्रामप्रमाणे ते सामान आपल्याला देतात.
लहान नाही.
आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण प्रोसेस बघून घ्या काय पहिल्यापासून कशी आणि का कशा पद्धतीने करतात ते. आपला जो मटण बनवायचा आहे त्याला काय काय सामग्री लागणार ते आपण बघून घेऊया. सर्वप्रथम आपण बघूया इथे लसूण, ती लसूण खलबत्त्यामध्ये टेचून काढलेली आहे. त्याच्यानंतर हा खडा मसाला, खडा मसाला आपण अख्खा टाकू शकत नाही, त्याच्यामुळे आपण त्याला खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेला आहे. तिकडे कोथिंबीर आहे, कोथिंबीर सुद्धा आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर हा बघू शकतो तुम्ही पोटेचा गरम मसाला आणि एव्हरेस्टचा Mutton मसाला. मटणाला उकळी आल्यानंतर आपल्याला हा खोबरा घेतलेला आहे. खोबरा भाजायचा आहे आपल्याला आणि भाजून नंतर मग खलबत्त्यामध्ये टेचून काढायचा आहे. आणि सर्वात मेनची वस्तू लागणार ती म्हणजे आपल्याला कांदा. तर कांदा पण पूर्ण बारीक चिरून घेतलेला आहे. ती म्हणजे सुकी मिरची, ते सुकी मिरची थोडी ओलसर होती म्हणून तिला तापून घेतलेला आहे, कारण तापून घेतल्यानंतर ते खलबत्त्यामध्ये मस्त कुटून निघणार आहे. तर एवढी सगळी सामग्री आपल्याला लागणार आहे. ही पूर्ण प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता आलेला आहे आपला हा कांदा.
पडला.
तर पूर्णपणे तेल आपला कडलेलं आहे, तापलेलं आहे. तर या कांद्याला आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तर बघू शकता तुम्ही संपूर्ण हा कांदा जेवढा आम्ही कापलेला आहे तेवढा या टोपामध्ये टाकलेला आहे.
हे हनवत खोबरा भरायचा
तर कांद्याला मस्त की आपला परतून घ्यायचा आहे. कांद्याला पूर्ण लालसर करायला लागेल, त्याच्यानंतर लसूण टाकायचं, कारण स्टार्टला जर आपण लसूण टाकली तर ती लसूण मग करपते, म्हणून सर्वप्रथम आपण कांदा टाकलेला आहे. तर कांद्याचा लालसर होईपर्यंत आता आपण वेट करूया. आता आपला कांदा लाल झालेला आहे त्यामध्ये आता आपण लसूण टाकून घेऊया. आपली सगळी जी लसूण टेचून काढलेली ती सर्वप्रथम आपण सर्व लसूण टाकून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही कांदा आपला लाल होऊन त्याच्यावरती लसूण टाकले. तुम्हाला मी मागाशी पण बोललो लसूण पहिले टाकायची नाही, कारण लसूण करपते. त्याच्यानंतर आपण टाकलेलं आहे ते आपलं लसूण आहे. नंतर मग परत चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे.
इस्तूत नाही लाग, इस्तूत नाही लाग.
खोबराकडून तेल पडलेलं आहे शाप सगळा कुठं
गाणी नाही झाली.
एक नाही त्यातलं तर शाप तेल निघलंय.
आला का?
आला रंगात.
टाकू का
आलेला आहे रंग. आता आपल्याला टाकलेला आहे खडा मसाला, जो खलबत्त्यात आपण ठेचून घेतलेला. तर तुम्हाला बोललो आव आपण टाकत नाही कारण त्याला पूर्ण ठेचा लागतो. बघू शकता आपण खडा मसाला आपला टाकलेला आहे त्याच्या खलबत्त्यामध्ये
बाबू तुमचा बे- मोठा मीठ आहे काय? आमच्या घरीला मागजा मोठा मीठ.
आणि त्याला मस्त की परतून घेऊया. हळद लावून ठेवलेला आपला हा Mutton जवळजवळ एक तास जास्त ठेवलेला लावून आता हा आपण आपल्या टोपामध्ये टाकून घेऊया.
लोट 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 वाईट वर आत आत वर वर आत.
तो Mutton टोपामध्ये टाकल्यानंतर त्याला मस्त की परतून घ्यायचा आहे चांगल्यापैकी.
कांदा वरती कर सगळा.
हा बघा
दोनदा नाही धरायला.
सगळा परतून झालेला आहे आपला.
तर हांडा होत नाही झाला.
जो आपला कांदा आपण अगोदर लाल होत परत ठेवलेला, त्या कांद्याला पूर्णपणे वरतून वरती घ्यायचा आहे आपल्याला परतून, Mutton परतून, कारण कांदा जर खालच्या साईडला राहिला तर मग तो टोपाला लागतो, चिटकतो.
बस तू नको.
आता झाकण ठेवूया आपण.
ठेव पाणी अजून ठेव.
झाकण ठेवल्यानंतर त्याला थोडेसे शिजून घेऊया आणि मग त्याच्यानंतर पुढचा <laughs>
त्याच्यानंतर दारू पिऊ सांग ना.
हम्म.
पुढचा जो काही सामान आहे तो टाकायचा आहे.
आता दारू प्यायची आहे. आता थोडा बोलू पॅक घ्यावा घ्यावाची सुरुवात चाललेली आहे.
<laughs>
दारू स्वस्त होते.
कुठली कुठली पण
परत एकदा त्याला परतून घेऊया आपण.
खाली झालं इकडे आता कालच्या
तर बघू शकता तुम्ही आपल्या मटणाला उकली आलेली आहे आणि परत एकदा त्याला आपण मोठ्या कालत्याने परतून घेणार आहोत. हे बघा, त्याला आपण पद्धतशीर एकदम मस्त की परतून घ्यायचं आहे परत, कारण कसं आहे टोप आपला छोटा आहे आणि वर जो खाली असतो Mutton तो लवकर शिजतो आणि जो वरती असतो तो शिजत नाही. त्याच्यामुळे परतून घेतल्यानंतर खालचा वरती जातो आणि वरचा खाली घेतला जातो. आता छान परतून घेऊया आपण आणि पुन्हा एकदा त्याच्यावर झाकण ठेवूया. आता आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडंसं नंतर टाकायचं आहे आणि आता थोडंसं टाकून घेऊया, कारण त्याच्यामध्ये जिरायला पाहिजे म्हणून आता आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे.
झाकण लाव पहिला.
मस्तपैकी उकली आलेली आहे आपल्या मटणाला. तर आता कालता फिरून घेऊ आणि त्याच्यानंतर एक पीस काढून बघू त्याचा.
बरोबर
तर झालेला आहे आपला. आता आपण मस्त मसाले टाकून घेऊ. तर मागापासून बोलते मसाले, कारण मटण आहे तो आपल्याला शिजायला खूपच वेळ लागतो.
पाणी बरोबर आहे ना?
दोन तासानंतर दोन तास पण जास्त मटण आपला शिजलेला आहे. त्याच्यानंतर आपला जो खोबरा कुटलेला होता भाजून,
त्याला पूर्ण फिरव, परत पाणी ठेव.
नरदास लाकरा काढ.
राहू दे लाकडा.
हा आपला भाजलेला खोबरा होता आणि तो भाजलेला खोबरा खलबत्त्यामध्ये आम्ही पिसलेला आहे.
काठी मार वर ना. तो परत घे आणि पण त्यात पाणी ठेव, पाणी लागला ते.
आणि तो खोबरा पिसल्यानंतर आम्ही फायनली दोन तास जास्त, जवळजवळ दोन तास पंधरा मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही हा खोबरा मटणामध्ये टाकलेला आहे. तर त्याला परत परतून घेऊया आपण. बघू शकता तुम्ही आता मटणाचा रंग बदलेल.
परत घे ना, परत पाणी ठेव.
कुठला आता दानका त्याचा
आपल्या मटणाचा रंग आता काला होणार आहे, बघू शकता तुम्ही.
काला नाही, लय लाल होईल काला बोलतो.
<laughs> मसाला टाकले ना, अजून मिरच्या टाकल्या नाही, मिरच्या टाकल्या होईल
खाली फक्त मधील घाटी मारतो, जोरात नको मारू.
म्हणजे काय लागू शकत नाही.
Mutton यान काय लागला आता तो?
तर आम्हाला वाटतं थोडं मीठ लागणार आहे याच्यामध्ये. तर तुम्ही पण अशी टेस्ट करून बघा आणि त्याच्यानंतर मीठ परत एकदा घालू शकता.
बस
तर थोडाफार आम्ही मीठ टाकलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही परत ते टेस्ट करून बघणार आहोत.
ठेव,
ठेव आणि प- पाणी ठेव.
तर आपला भाजलेला खोबरा टाकून दहा मिनटं झालेले
टाकू नको, थांब जरा.
टाकू नको.
आहेत. त्याच्यानंतर आपण परत परतून घेऊ.
पाणी नाही टाकायचं आता, पाणी नको टाकू.
आणि आपला जो मसाला आहे
ये कसा काय
पाणी धरून ठेव
तर मसाला म्हणजे आपला ज्या सुक्या मिरच्या आणल्या होत्या, हा बघा आपण बघू शकता, सुक्या मिरच्या आणल्या होत्या आता आपण
कसा भाई तो घे,
सगळी का सगळी सगळी
ते बरोबर होईल सगळी होत आपोआप.
कुटून घेतल्या खलबत्त्यामध्ये आणि तो पूर्ण मसाला आपण टाकलेला आहे आपल्या मटणामध्ये. तर तो पूर्ण परतून घेऊ आपण. बघू शकता तुम्ही कसा लाल भडक दिसतोय मस्त एकदम.
आता चांगली चांगली फिरव.
आता बरोबर सगळी को ओवाल नको, एका दिवसाची आग व्हायला पाहिजे.
ही आमच्या मटणाची खासियत आहे, खोबरा आणि सुक्या मिरच्यांचा कुटलेला मसाला.
तू मेरला जाम उरव.
तर ही रेसिपी तुम्ही ट्राय एकदा करा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगाल की खूप छान पद्धतीने तुम्ही मटण बनवता.
नाही मेराला जाणारच तो.
चांगला फिरव.
थांब,
तर आपण बघू शकता आपला गरम मसाला, पोटे गरम मसाला आणि मटण मसाला
टाक टाक मीठ.
त्यांना दिस, त्यांना
तो त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे आपल्या मटणामध्ये.
बघ
तर ह्याची सुद्धा खूप चव येते आपल्या मटणाला.
कमी आहे.
तर हा सुद्धा आता परतून घेऊया आपण आणि नंतर पाच ते दहा मिनिटं शिजून नंतर आपला
त्यांना दिस. मीठ नको. आता व्यवस्थित हलव.
तो जाईल नरदास.
मटण पूर्णपणे शिजलेला आहे. फायनली आपला मटण शिजलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपली कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती कोथिंबीर आपण टाकलेली आहे.
बरोबर आहे. पाणी बिणी ओतू नको आता.
त्याच्यानंतर परत पुन्हा एकदा परतून घेऊया आपण.
नको पाणी नको होतो अजिबात, ठिमका नको होतो पाणी.
तर हे आपले आजचे मटण बनवणारे आहेत नरदास काका, तिकडे आमचे मोठे बाप्पा.
बरोबर आहे. लाली कोथमीरला मात्र लाली बरोबर नाही, एकदम काला बारा नाही.
बघू शकता तुम्ही एकदम वास तर एकदम छानच सुटलेला आहे.
नको ते काला खावाला मन भरते माणसाचा.
आणि हा बघा
काला वाईट
बघूनच बघूनच जिभेला पाणी सुटल,
नको नको.
अजिबात.
बघूनच जिभेला पाणी सुटल असा मटण आमचा झालेला आहे तयार.
बस ठेव.
तर हा आहे आपल्या मटणाचा फायनल रिझल्ट.
सदोतीस किलो ह्याला गटारीला
तर बघू शकता किती
तुम्ही बोलते मटली झाली,
गटारीला सदोतीस किलो एकट्याने वाटला,
भारी वाटतंय बघायला एकदम. आणि तेवढा
म्हटलं गेला दुसरा.
शिजवून सुद्धा देऊन सुद्धा.
खायला सुद्धा चवीला भारी लागणार आहे आपला मटण. तर आपला रेडी झालेला आहे पूर्ण.
त्याला दाखव आणि लाल घालताना ठेव तिथं लाईनशीर.
आणि माल्या जिभेची लाल घालताना कधी एकदा मटण भेटत कधी जेवत असणार आहे.
ह्यान वाटू का ह्यान वाटू?
तर आता प्रत्येकाच्या मटणाचे डिस्ट्रीब्युशन होणार आहे.
ह्यान वाटू.
हा एक किलोच आहे तो.
पूर्णपणे डबे वगैरे लावलेले आहे, तुम्ही बघू शकता.
सगळ्यांचा कडे ठेवा पहिले लाईन.
दोन पाले आहेत की हा गरम नाही व्हायचा.
पाली पाली
आता आपल्या मटणाचं डिस्ट्रीब्युशन होत आहे.
हंडी मला सांगा हो किती भराचा तो.
चिकन हंडी भरले.
बरोबर.
हा
कधी झालं बघ.
हा आपल्याला
भाकरे पण तुला काय हा आणीन तर
टाकलंच का नाही?
बोल असा आणि सगळी वाट बघताना
मी टाकते हो मापान पाप होईल हो.
लाल पाडत.
बाबान बाप नाही, बरोबर आहे.
हो, एक दोन हारा.
तर आत्ताच आमचं मटण शिजून झालेलं आहे आणि ते सर्व डिस्ट्रीब्यूट पण झालेलं आहे. तर तुम्ही पहिल्यापासून पाहिलेच असाल आम्ही कसं ठीक आहे झाला.
अंडी अंडी चिकन अंडी.
<laughs> तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पहिल्यापासून पाहिलेच असाल आम्ही मटण घेऊन आलो आणि मटणाला मस्त त्याची जी काही प्रोसेसिंग होती मटण शिजवण्याची, त्याच्यामध्ये काय काय सामग्री लागली ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटले असेल. कशा पद्धतीने आम्ही मटण शिजवला ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं असेल. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने मटण जर शिजवायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आमच्या आम्ही जे ब मटण बनवलं तसंच सेम बनवू शकता. तर जी मटण आपण किती आणतो त्यासाठी सामग्री किती लागते ते आता मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितले नाही, कारण तुम्ही जेव्हा मटण घ्याल तेव्हा मटण घेताना किराणा मालाच्या दुकानात जाऊन तुम्ही बोललात की एवढे एवढे किलो आमचं मटण आहे, तेवढ्या मटणाची आम्हाला सामग्री द्या, तर ते सामग्री डायरेक्ट तुम्हाला ते त्याच्या माध्यमातून ते जेवढं मटण असेल तेवढं सामग्री ते देणे देतील. तर पूर्णपणे व्हिडिओ तुम्ही बघितलेच मला माहितीच आहे. तर तुम्हाला सुद्धा मी पुन्हा एकदा सांगतो, बनवायचं असेल तर डायरेक्ट ही व्हिडिओ आपली बघून त्याच्या पद्धतीने तुम्ही मटण बनवू शकता. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. शेअरसुद्धा नक्की करा, जेणेकरून आमच्या पद्धतीने कसा मटण बनवतात ते तुम्हाला सुद्धा बनवते. चला तर लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.